हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डीड्रीमचं रजिस्ट्रेशन आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये कसं करायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण जास्त वेळ न लावता स्टार्ट करूयात. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला आपलं गुगल क्रोम ओपन करायचं आहे मित्रांनो. तर इथं मी गुगल क्रोम ओपन केले. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली कंपनीचं वेबसाईट एंटर करायची आहे. तर कंपनीची वेबसाईट आहे W W W dot my D dream dot com. ती कंपनीची वेबसाईट ओपन करून मी एंटर केले तर अशा पद्धतीने आपला इंटरफेस ओपन होतो मित्रांनो. हे कंपनीचं होम पेज आहे. तर या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी लॉग इन करावं लागेल. तर आपण लॉग इन वरती जाऊया. तर लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला हा कंपनीचा असा मेन होम पेज दिसेल मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय new on our platform create an account. तर आपल्याला क्रिएट अन अकाउंट वरती क्लिक करायचं आहे. मी इथे क्लिक केलं पहा, तर या ठिकाणी असं होम पेज परत दुसरी विंडो ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला ज्या व्यक्तीचं ऍडमिशन करायचंय किंवा ज्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन करायचंय त्या व्यक्तीचं आपल्याला इथं नाव टाकावं लागेल. तर आता मी नाव टाकतो. तर मी इथं दुसरीकडे माझ्या नाव सेव्ह करून ठेवलेले आहे. तर मी इथनं कॉपी केलं आणि इथं पेस्ट केलंय. तर तुम्ही नाव डायरेक्ट इथं टाईप करून जरी टाकलं तरी चालतंय. आता ज्या व्यक्तीच्या अंडर आपल्याला हे जॉईनिंग करायची असेल त्या व्यक्तीचा स्पॉन्सर आयडी आपल्याला इथं टाकावं लागेल. तर स्पॉन्सर आयडी सुद्धा मी या ठिकाणी नोट करून ठेवला होता, तो मी पुन्हा कॉपी केलाय आणि या ठिकाणी पेस्ट केलाय. तर या ठिकाणी आपण स्पॉन्सर आयडी टाकल्याच्या नंतर खाली नाव येईल मित्रांनो. ज्या व्यक्तीच्या अंडर आपल्याला टाकायचं आहे ना त्या व्यक्तीचं नाव येईल. त्या ठिकाणी ज्ञानेश्वर लाला घटमाळ या व्यक्तीच्या आपल्याला अंडर हे ताई दिलीपचं अकाउंट रजिस्टर करायचं होतं. तर हे महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, कधी पण स्पॉन्सर आयडी टाकताना खाली नाव चेक करा बरोबर आहे का. तर आता आपल्याला लेफ्टला टाकायचं आहे हा आयडी. तर आपण इथं वरती लेफ्टला क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला या ज्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन करायचंय त्याचा नंबर टाकावा लागेल. तर नंबर सुद्धा मी कॉपी करून ठेवलेला आहे पहा. इथनं पुन्हा एकदा कॉपी करतो आणि तिकडे पेस्ट करतो. आता इथं आपण मोबाईल नंबर पेस्ट केलाय. त्यानंतर आपल्याला ईमेल आयडी टाकावा लागेल. तर इथं ईमेल आयडी सुद्धा मी नोट करून ठेवला होता, कॉपी केला आणि पुन्हा पेस्ट केला. त्यानंतर आपल्याला ऍड्रेस टाकायचा आहे. त्या ऍड्रेस सुद्धा मी इथं टाईप करून ठेवलेला होता. त्या ऍड्रेस मी पूर्ण कॉपी केला आणि पुन्हा इथं पेस्ट केला. त्यानंतर खाली आपल्याला दिसत असेल I agree to this terms and conditions. तर इथं आपल्याला राईटची टिक करायची आणि साइन अप करायचंय. तर I agree वरती क्लिक केल्याच्या नंतर साइन अप करायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला मेंबर आयडी आलेला आहे, कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आलाय. याचा आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मित्रांनो. तर इथे मी स्क्रीनशॉट घेतलाय पहा आणि याला ओके करायचंय. तर मित्रांनो आता जो आयडी काढलाय आपण तो मेन आयडी होता. तर आपल्याला आता पुन्हा राईट आणि लेफ्ट आयडी पण काढावे लागतील. तर आता आपण पहिले लेफ्टचा आयडी काढणार आहोत. त्यासाठी आपण लेफ्ट वरती क्लिक करूयात आणि इथं पुन्हा जसं आपण पहिले नाव वगैरे एंटर केलं होतं तसं सेम ज्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन करायचंय त्या व्यक्तीचं नाव आपल्याला पुन्हा कॉपी आणि पेस्ट करायचं आहे. इथे मी त्या व्यक्तीचं नाव पुन्हा पेस्ट केलंय. त्यानंतर स्पॉन्सर आयडी आता आपल्याला आपण मेन आयडी काढलेला आहे, तर तो मेन आयडीचा जो स्पॉन्सर आयडी आहे तो आपल्याला इथे एंटर करावा लागेल. तर आपण मेन स्पॉन्सर आयडी काढलाय मित्रांनो ताई दिलीपचा. तर या ठिकाणी आपण त्यांचा मेन स्पॉन्सर आयडी टाकणार आहोत. तर ह्यो टाकला टाकलाय आणि खाली तुम्ही पाहू शकता ताई दिलीप खडके नाव आले, हे पुन्हा चेक करायचे. त्यानंतर यांचा आपल्याला आता मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे. तर त्यांचा मोबाईल नंबर आपण इकडनं कॉपी केला, कॉपी आणि इथं आपण मोबाईल नंबरमध्ये पेस्ट केलाय. त्यानंतर ईमेल I D आपल्याला त्यांचं टाकायचं आहे. तर ईमेल I D हे पहा, मी इथं पुन्हा नोट करून ठेवलेला आहे, तुम्हाला जसं पहिलेच दाखवलं. पुन्हा कॉपी केला ईमेल I D आणि ईमेल I डीच्या बॉक्समध्ये मी पेस्ट केला. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस पुन्हा कॉपी करून पेस्ट करायचं आहे. तर ॲड्रेस आहे जालना महाराष्ट्र, पिन पिन पण टाकला आपण, तो कॉपी आणि पुन्हा पेस्ट केला. त्यानंतर पुन्हा I agree वरती क्लिक करायचंय. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी फिलअप केली आहे. मेन स्पॉन्सर I D पण टाकलाय, ज्या व्यक्तीच्या नावाने रजिस्ट्रेशन आहे त्याचं नाव पण खाली आपल्याला शो अप झालंय. तर आता I agree वरती क्लिक केलंय आपण आणि साइन अप केलंय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतायत आपलं लेफ्ट I D तयार झालाय. याचा आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनशॉट पण घेतला. तर आता आपल्याला काढायचा आहे राईट I D. तर आता मी राईट I D वरती क्लिक करणार. इथे राईट I डीवर क्लिक केले आणि पुन्हा सेम तेच करायचंय आपल्याला. इथं पुन्हा त्या व्यक्तीचं नाव टाकायचंय ज्या नावाने आपल्याला ॲडमि जॉईनिंग करायचं असेल ते. तर कॉपी आणि पुन्हा पेस्ट. त्यानंतर sponsor I D, main I D टाकायचा आहे, स्पॉन्सर I D copy आणि पेस्ट. त्यानंतर मोबाईल नंबर एंटर करायचा आपल्याला त्या व्यक्तीचा. तर मोबाईल नंबर कॉ मोबाईल नंबर कॉपी आणि पेस्ट. त्यानंतर मेल I D आपल्याला टाकायचा आहे, mail I D copy and paste. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस एंटर करायचा आहे, तर ॲड्रेस कॉपी अँड पेस्ट. त्यानंतर I agree to this terms and conditions, right click केलेलं आहे आपण वरती. राईटला आपल्याला राईट I D आपल्याला काढायचा आहे, त्यामुळे आपण वरती इथं राईट वरती क्लिक केलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता एकदम वरती. तर खाली नाव टाकलंय ताई दिलीप, sponsor I D, mobile number, email I D, address सगळं टाकले व्यवस्थित. I agree वरती क्लिक केले आणि साइन अप केले पुन्हा. तर हा आपला राईट I D पण निघाला, याचा पण आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तर एवढं सोपं आहे मित्रांनो रजिस्ट्रेशन करणं. हा व्हिडिओ व्यवस्थित बघत जा आणि तुम्ही तुमचं स्वतः रजिस्ट्रेशन करू शकता हा व्हिडिओ पाहून. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.